गाई डायरेक्ट एंट्री मारली, समोरच आपल्याला उपवन दिसतं.
सगळे क्रिस्टल्स आहेत, हे सगळे सेमी प्रेशियस स्टोन्स आहेत. हे वेगळे वेगळे पर्पजसाठी असतात. कुठल्या.
तुझा जाते इच्छा आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आत्ताशी आपण चाललो आहे ठाणे आर्ट फेस्टिवल आणि आपण मस्त आता तलावाचा निसर्ग बघत चाललेलो आहोत. आपल्यासोबत बघा कौस्तुभ आहेत आणि भूमीत. तर चला मित्रांनो, बघा कसा काचा मध्ये चालतो. काचा तेवढे क्लिअर नाही आहे. इकडं पक्षी बघा कसं, यो बघ कसं जवळ बसले, उरू गेला. मित्रांनो, थोडासा तलावपाली फिरून आम्ही पोचलो आता डायरेक्ट उपवनजवळ, प्रवेशद्वारजवळ. इथे बघा कशी पंढरपुरी वारी, म्हणजे पंढरपूरचा निसर्ग त्यांनी दाखवलेला आहे. गेटवरती नाव बघा, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार. आणि एंट्री मारताच महाराजांचे दर्शन झालेले आहे. गाई डायरेक्ट एंट्री मारली, समोरच आपल्याला उपवन दिसतं. मस्त सजवले. आई इथे तुमची सगळी खाण्यापिण्याची सोय होईल. ते साईडला तिकडे उपवन आहे तलाव, मस्त तलावाच्या साईडला बसून खायचा. आज तरी आवडी गर्दी नाही, म्हणजे गर्दी होल. आम्ही जरा जास्तच लवकर आलो कारण आमचा कॉलेज लवकर सुटला ना. तो रिक्षावाला काका बोलला एक घंट्यान सगळ्या पेटी बॅग होल, सगळा रस्ते बिस्ते बंद करेल तिथलं. म्हणून त्यासाठी आम्ही पण जरा लवकरच गेलो. तिकडं आपले शिवशंकर बसल्यान. मग इथं मस्त त्यावेळी फ्लेम बनवले विठ्ठलवारी. तलाव पण बघून जाय मस्त एकदा. इथं गाईज नाईटला शो होतं, मोठमोठे सेलिब्रिटी येतात, पण आम्ही येतो दिवसा, त्यासाठी आता काही सेलिब्रिटी नाही बघायला भेटणार. या खुर्च्या बघा रिकामी. <laughs> गाईज इथं रात्री भजन होतं ना, इथं विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे.
मित्रांनो, इथे विठ्ठलाचा खूप मोठा भव्य पुतळा आहे. इतका मोठा आणि सुंदर ते तयार केला आहे की पाहूनच मन प्रसन्न होतो.
गाईज आम्ही तिकडून आलेलो, पण आम्ही उलटा फिरून आलो ते साईडच्या. आता परत चाललो इकडं. इथं तुम्हाला सगळं खरेदी स्टॉल वगैरे भेटतील, कानाचे नेकलेस वगैरे, नेकलेस या टोप्या पण आहे.
मला इथलं एक गिफ्ट करते का?
पोरींचा ना
तरी चालेल.
ये.
चला भाऊकडे पापड म्हणून विकायला. व्हेरायटी बघा गौऱ्यान. भाऊ मोबाईलमध्ये बिझी आहे. मुरमुर पापड, इकडे केरला हलवा, इथे मिठाई आहे, रुपमान चुरण, ते टी शर्ट आहे. गाईज इथे तुम्हाला क्रिस्टल भेटतील, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारांचा म्हणजे प्रत्येक क्रिस्टलचा वेगवेगळं महत्त्व आहे.
यो यो पैशांसाठी हा तोच आहे ना.
आणि हा पैशांसाठी आहे मेनवाला.
सगळे क्रिस्टल्स आहेत, हे सगळे सेमी प्रेशियस स्टोन्स आहेत. हे वेगळे वेगळे पर्पजसाठी असतात, कुठल्या हेल्थसाठी, कुठल्या फायनान्ससाठी, कुठल्या रिलेशनशिपसाठी, नजरेसाठी वगैरे. ह्यांचे काही साईड इफेक्ट्स नसतात. आमचं स्टोअर पण आहे दगडी शाळेच्या समोर, तारा हिलिंग क्रिस्टल्सवरून. अजून माहितीसाठी तुम्ही तिकडे येऊ शकता.
गर्लफ्रेंड असेल त्याच्यासाठी बघू शकता.
हो इथे बघा पोरींसाठी बरंच काही पण आहे,
पोरींसाठी बरंच काय काय आहे.
बांगड्या, नेकलेस पिकलेस, कानांचे विनांचे. बाबा इथे खजिनाच आहे.
हे जरा आपल्या कामाची वस्तू आहे.
इथे गाईस किचन भेटेल, हे बघू. हे बघा लबुबू.
गार्डियन गार्डियन
इथे एकशे एक कलाकार आहे ना, सगळ्या प्रकारचे किचन भेटतील गाईस. त्या साईडला पण स्टॉल आहे, पण फिरायची इच्छा नाही राहिली, पण काय टाईम झाला आम्हाला, आम्ही येलो पण दुपारचे. गाईज आम्ही कैरी घेतले खायला, मीठ मसाला लावून.
मंगलवारचा मी माझ्या मनाने घातलं.
याला उपास आहे, त्यांनी मीठ टाकला तर ह्यो खाणार आणि कच्चेच घेतले का.
ही क्लासिकल डान्स पोज खूपच सुंदर दाखवलेली आहे. आपल्या भारतीय संस्कृतीची झलक इथे पाहायला मिळेल.
गाईज इथे मूर्ती आहेत शिवछत्रपती महाराजांच्या. इथे फोटो बघा, गाडीमध्ये लावू शकतो. कुठले आहेत गाडीतले? यांना सगळ्यांना दिलेले आहेत यांनी काकांनी.
आपल्या ऑफिसवर
गाईस तुम्ही आर्ट बघू शकता मित्रांनो, ड्रॉइंग बघा पूर्ण हाताने काढलेले आहे. इकडे बघा काका काढतायत.
तुझा जाते इच्छा आतमध्ये.
पंढरपुरी वारी. इकडे बुक्स आहेत विक्रेतीसाठी. इथे इंग्लिशमध्ये आणि तिथे मराठीमध्ये होतं. हे आउट ऑफ कंट्रीवाले ना, अब्दुल बाबा.
माझ्याकडे बी आहेत रे यांच्या तीन बुक.
काय बोलतोय?
तीन मधून एकच वाचले आतापर्यंत, ती बी अर्धी झाले.
तर मित्रांनो, निघतो आम्ही आता घरी. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटतो आपण डायरेक्ट पुढच्या व्लॉगमध्ये.